नमस्कार मंडळी, तर हे पहा आमची सकाळ झालेली आहे आणि चूल पेटवलेली आहे आम्ही. आणि मी चुलीला जाळ लावता लावता शेक शेकत पण आहे आणि पाणी पण तापवत आहे. आणि हे पहा सूर्य उगवलेला आहे. बघा आमचं गावाकडचं वातावरण कसं छान असतं. सगळे कामामध्ये सकाळी सकाळी बिझी असतात, कोणाला वेळ नसतो, सगळे आपापला आवरतात पटकन. हे पहा नंतर मग मी वहिनीकडं चाललेले आहे. वहिनीने बोलवलं आहे, तर वहिनीकडं गेल्याशिवाय काय दिवसाची सुरुवात पण नाही होत आणि शेवट पण नाही होत. तर चाललेले आहे मी वहिनीकडं. मस्त वहिनीकडून वहिनीच्या हातचा चहा प्यायचा. आणि नंतर माझं पार्सल आलं होतं, तर मी ऑर्डर केलं होतं. मग पार्सल घ्यायला गेले, पार्सलवाल्याचा कॉल आल्यावर, आणि पार्सल घेतलं आम्ही. मग थांबून थोड्या वेळ मग त्यांना कोड दिला आणि व्हिडिओ बनवला आहे मी. ते आमचा मोती पण आला होता, कोण आलं आहे म्हणून. आणि नंतर मग आज आमच्याकडं बचत गटचे साहेब पण आले, तर त्यांचा हप्ता लेट झाला होता म्हणून ते घरी येऊन बोलत होते की तुमचा हप्ता राहिला आहे म्हणून. तर मग कॉल केला आम्ही, तर खूप सारे भांडे पडले होते. मग म्हटलं चला भांडे घासूया चहा पाण्याची. चहा जास्त मलाच आवडतो ना, त्यामुळं मग चहा बनवावं पण मलाच लागतो आणि भांडे पण घासावंच लागते. तर मग मी चहा बनवला. आणि प आमची मम्मी संध्याकाळी शेतातून आली, खूप सारा मोठं गवत घेऊन आलेली आहे. आणि मग ते शेळ्या तिच्या वाटच पाहत आहेत की मम्मी कधी येते म्हणून, तिच्याकडं पाहून सारख्या ओरडतच असतात. हे पहा मग त्यांनी टाक मम्मीने टाकले आहे त्यांना खायला. अशा प्रकारे मी व्हिडिओ बनवला आहे, तर सगळ्यांनी पहा, खूप सारा प्रेम द्या. धन्यवाद.